जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. काँग्रेसच्या सरकारने मध्य प्रदेश तसेच छत्तीसगड पाठोपाठ आता राजस्थानमध्येही शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आहे. पाहूया सविस्तर बातमी. जयपूर, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये कर्जमाफीची घोषणा करण्यात आल्यानंतर राजस्थान सरकारकडूनही कर्जमाफीची घोषणा करण्यात आली. राजस्थानमध्ये शेतकऱ्यांचे 2 लाखापर्यंत कर्ज माफ करण्यात येणार आहे. याबाबत NIAचे वृत्तने दिले आहे. राजस्थान सरकारने घेतलेल्या कर्जमाफीच्या घोषणेमुळे 18,000 कोटींचा अतिरिक्त बोजा पडणार आहे. शपथविधी सोहळा पार पाडल्यानंतर काही तासांमध्येच मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कमलनाथ यांनी कर्जमाफीच्या निर्णयावर स्वाक्षरी केल्या होत्या. काँग्रेसने सत्ता आल्यास शेतकऱ्यांचे कर्जमाफ करण्याची घोषणा जाहीरनाम्यात केली होती. छत्तीसगडमध्ये मुख्यमंत्री भूपेंद्र बघेल यांनी तोच कित्ता गिरवत कर्जमाफीची घोषणा केली आहे. यामुळे आता भाजप सरकारवर अतिशय दबाव आलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर त्यांनाही कर्जमाफीचा निर्णय घेतल्याशिवाय दुसरा पर्याय नाही, नाहीतर शेतकरी बळीराजा भाजप सरकारला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हेही त्यांच्याही लक्षात आलेले आहे. धन्यवाद मित्रांनो. असेच शेतीविषयी माहिती तसेच शेतमालाचे बाजारभाव आपण रोजच्या रोज दररोज पाहत राहणार आहोत. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.